त्या त्या पद्धतीनं त्या त्या ठिकाणी ते आंदोलन करायचं आहे. त्यासाठी आपण हा खऱ्या अर्थानं पवित्रा घेतला आहे. तो पवित्रा शेवटावर गेला पाहिजे. पाणी अडवण्याला आमचा विरोध नाही, पाण्यापासून फायदे आहेत, पाणी अडवलंच पाहिजे. परंतु पाणी आज तुम्ही 16% पाणी अडवलं, 100% जर पाणी अडवलं गेलं तर यातून या भागातील जनतेची काय दशा आणि दिशा होईल याचा गांभीर्यानं खऱ्या अर्थानं त्या विभागानं विचार केलेला दिसत नाही. आपण पाहतो 2007 मध्ये ज्यावेळेस पूर परिस्थिती निर्माण झाली होती त्यावेळेस हा डॅम व्हायचा होता. अक्षरशः या सर्व आजूबाजूच्या गावामध्ये अक्षरशः पाणी शिरलं होतं. त्यामध्ये फक्त दोनोळा गावचं पुनर्वसन झालं आहे, फक्त दोनोळा गावचं, बाकीचे गावं तसचे तसेच पडून आहेत. आज जर आपण पाहिलं तर त्या आज जर 16% जर लोकांचे शेतीचे रस्ते बंद झाले, लोकांच्या घरांच्या पायऱ्यापर्यंत पाणी गेलं, तर 100% पाणी अडवल्यानंतर या नागरिकांची काय दशा होईल याचा गांभीर्यानं विचार संबंधित विभागानं किंवा शासनानं केलेला दिसत नाही. हा झाला भाग 100% पाणी अडवल्यापर्यंत. परंतु ज्या वेळेस या नदीवर, दोन्ही नदीवर वर धरणं आहेत, जर अवेळी रात्रीचे 12 ते 3च्या दरम्यान जर वरून पाणी सोडल्या गेलं आणि हा डॅम जर बंद असला तर रात्रीतून लोकांनी त्या घरात गुदमरून मरायचं काय? 2007ची अतिवृष्टीसारखी परिस्थिती निर्माण झाल्यास याचं उत्तर काय आहे? म्हणून हा या भागातील जनतेच्या खऱ्या अर्थानं जीवन मरणाचा संबंध आहे, प्रश्न निर्माण झालेला आहे आणि त्या प्रश्नावर तोडगा काढण्याकरता
की आपण शांतपणे आपली मागण्या सांगावं. होतं आपण आंदोलनाचं स्वरूप इथे घेतलेलं आहे. ह्या ठिकाणी गोंधळ घालण्याचा कोणी प्रयत्न करू नका आणि आपल्या हातून कोणता चुकीचा प्रकार घडेल याची कोणाकडून होऊ नये याची सगळ्यांनी काळजी घ्यावी. नरेंद्र भाऊ त्यांचं तुमच्यासाठी ते आंदोलन करतायत, तर तुम्ही त्यांना तुमच्या वतीने ते बोलतायत, तर नागरिकांनी प्रत्येकाने स्वतः उभं राहून कोणीही बोलण्याचा आणि ते गोंधळ घालण्याचा प्रयत्न करू नका. कृपया माझी सगळ्यांना विनंती आहे.
है कम से कम वो खेती 50 हेक्टर खेती आती, 100-125 एकड़ खेती है वो, और वो खेती के रास्ते पूरे बालीडूबी क्षेत्र में चले गए. अब असदपुर वाले हमेशा वो नदी में से, गायरन में से रास्ता जो था, अपन ने वो जो रास्ता दे आए वो रास्ता देके वो रास्ता अपने को मालूम नहीं है कौन से रास्ते थे हमारे खेतों के. आज वो रास्ते पर आ गया पूरा पानी, अब हमारा जाना आना बंद हो गया. अब हमारी खेती है 2 एकड़ है, किसी पास एकड़ भर है, अब उसको एकड़ भर खेती के लिए अब वो जाएगा किधर से, आएगा किधर से? 6 महीने 7-8 महीने पहले मैंने पाठपुरावा किया, कार्यकारी अभियंता को भी पत्र दिया, अधीक्षक अभियंता को पत्र दिया और SDO साहब को पत्र दिए, दोनों तहसीलदार अचलपुर, दरियापुर और भूमि अभिलेख संबंधित विभाग को पत्र व्यवहार किए, लेकिन आज तक उस पर कोई कार्रवाई नहीं है. अब हमको अगर जो कुछ लेके भी जाना है, खत का पोता यहाँ से 3 किलोमीटर जाना पड़ता है. अगर वो निभारी वालों ने जान दिए तो, नहीं तो हमारे खेतों में आज तक खत नहीं है. रास्ते हो गए बंद, ढोरों को जाने चारा नहीं है, चाराने के लिए कुछ नहीं है. अब असदपुर से पुनः खेत में आने के लिए उसको 16 किलोमीटर का रास्ता, अब 16 किलोमीटर रास्ते के लिए वो साहब कैसा वो खेत में आएगा? वो 2 एकड़ खेत है उसके पास में और उसी खेत पर उसका जिंदगी का उधर निर्वाह है. अब वो कैसा गुजारा करेगा? आमची एकच मागणी होती, आम्हाला पर्यायी रस्त्याची व्यवस्था करून द्या किंवा आमची शेती भू संपादित करा. अभी आप यही खेत है पुल के नीचे भानदास पटेल का सगने है, उनके खेत से अभी 20 फुट पानी दूर रहा सिर्फ. अब उनका है बगीचा वहाँ संतरे का. अब बताओ उसके पास में 1.5 एकड़ खेत और उसका पानी बगीचा डूब जाए, धरण को कुछ लगा ही नहीं उसका, बहुत डाउन में खेत है वो. अभी और अगर जो 5 फुट लेवल बढ़ती ना तो पूरे खेत में पानी आ जाता उनके.
उसमें चलेगा पानी.
ये ऐसी दुर्दशा है, इस पर भी आप थोड़ा सा इससे
तुम्ही 16% काय 30% पाणी अडवलं, तर त्याच्यामुळं ह्या समस्या उद्भवल्या. आता यासाठी तुमच्याजवळ उपाययोजना आहे काय तुमच्या पातळीवर? जर एकमेव उपाय असून पाणी सोडून देऊन ह्या सगळ्या समस्या दूर करायच्या आहे आणि नंतर पाणी अडवायचं, तर या ठिकाणी आम्ही आंदोलन थांबवण्याचा विषय नाही.
नाही, त्याचा निर्णय वरिष्ठ तर मी तुम्हाला सांगतो, जे अधिकृत रस्ते किंवा नकाशावर त्याची नोंद पाहिजे, ते रस्ते आम्ही पर्यायी रस्ते म्हणून करून देतो.
हा, वरिष्ठ, ठीक आहे, ठीक आहे. हा. एक मिनिट. हा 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 हा.
जसं आता असदपूर ते सांगवा पांदन रस्ता चालला होता दोन नदीच्या मधातून, तर आम्ही जेवढी शेती नदीच्या दोन नदीच्या मधातली शिल्लक आहे ती पूर्ण ॲक्वायर करायचा प्रस्ताव पाठवलेला आहे.
हं. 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 बरं.
त्याची काल परवा संयुक्त मोजणी होती, पण पावसामुळे ती पुढच्या महिन्यात ढकलली.
हां
त्याची संयुक्त मोजणी झाली की ती
शेतकऱ्यांना नोटिसाही आलेल्या आहेत.
हां, थांबा.
नोटिसाही आल्या होत्या.
हां,
ती शेती आम्ही पूर्ण ॲक्वायर करून राहिलो, म्हणजे यांची उरलेल्या शेतीत जायचा विषय नाही त्या शेतीसाठी.
म्हणजे यांची जी शेती आहे. मी आज निंबारी येथील सापन नदीकाठी ज्या सांगवा येथे चंद्रभागा प्रकल्प पासून उद्भवलेल्या परिस्थितीच्या संबंधात मी इथं आज हे आंदोलन करत आहे आणि या ठिकाणी लोकांच्या अनेक समस्या आहेत. त्या समस्या अशा आहेत की संबंधित प्रकल्प अधिकारी यांनी ज्या जमिनीचं भूसंपादन केलं त्या भूसंपादन करताना फार मोठा घोळ केलेला आहे. तो घोळ असा की वरची शेती घेतली खालची शेती राहू दिली. आणि जे आपण पुनर्वसन म्हणतो घरांचं, त्या घरांच्या पुनर्वसनामध्ये सुद्धा त्यांनी तेच काम केलं. नदीकाठच्या आता कित्येक महिला इथं आलेल्या आहेत ज्यांच्या पायरीपर्यंत पाणी आलं, परंतु त्यांचं घर गेलं नाही. आणि ज्या मोठमोठ्या बिल्डिंगी आहेत, ज्या आत राहतात, त्यांच्या घरं गेली. खऱ्या अर्थानं ही शोकांतिका आहे, असं व्हायला नाही पाहिजे. परंतु मला तर वाटते यात संबंधित अधिकाऱ्यांचा दोष आहे आणि ज्या अधिकाऱ्यांनी, जे अधिकारी या ठिकाणी दोषी असतील त्यांना मी सोडणार नाही. शेवटची बातमी हीच आहे की जोपर्यंत जे लोक ज्यांची भूसंपादन होणार नाही, जे आमच्या या सगळ्या गावातलं पुनर्वसन होणार नाही, तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. ह्या प्रकल्पापासून जर जनतेला फायदा होत असेल तर जरूर आम्ही त्याचं स्वागत करू. जर जनतेला त्रास होत असेल तर आम्ही हा प्रकल्प अक्षरशः नाकारून टाकू. आणि यामध्ये खऱ्या अर्थानं वरिष्ठ अधिकारी, वरिष्ठ शासकीय पदाधिकारी यांनी सुद्धा यामध्ये लक्ष घालून या जनतेच्या समस्या सोडल्या पाहिजे. अनेक संघटनांनी यामध्ये आंदोलनं केली, अनेक लोकांनी निवेदनं दिली, परंतु सर्वांची निवेदनं आणि आंदोलने यांनी केराच्या टोपलीत ठोकली. परंतु हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचं आंदोलन आहे, हे त्यांनी विसरून जाऊ नये. ह्या आंदोलनाचा शेवट आणि छडा लावल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही आणि जनतेला न्याय दिल्याशिवाय आम्ही हे आंदोलन सोडणार नाही. त्यासाठी मग आम्हाला मरण जरी पत्करावं लागलं तरी आम्ही ते पत्करू, परंतु आंदोलन सोडणार नाही.
चंद्रभागा बॅरेज प्रकल्पाचे काम सन 2009 मध्ये सुरू झाले. जून 2015 मध्ये आपल्या प्रकल्पाचे काम पूर्ण झाले. त्यानंतर पुनर्वसनाचे काम सुरू झाले. पुनर्वसनामध्ये आपण नागरी सुविधांची बांधकामे करून दिली. तसेच बुडीत क्षेत्रात जाणारी धरणाची पूर्णसंचय पातळीपर्यंतची शेती अधिग्रहित करण्यात आली आणि पुनर्वसनाचे काम करून जवळपास 422 घरांचा निवाडा अंतिम करण्यात आला. त्या लोकांना घरांचा मोबदला सुद्धा वाटप झालेला आहे. त्यापैकी 237 कुटुंबे स्थलांतरित झालेली आहे. आता जे रस्ते गाव नकाशामध्ये अधिकृत आहेत त्या रस्त्यांना आपण पर्यायी रस्ते उपलब्ध करून देतो शेतीसाठी, परंतु जे गाव नकाशात नाहीच आहे त्यांच्यासाठी उपविभागीय अधिकारी राजस्व यांच्या अधिकार क्षेत्रात सदर बाब येते, हे आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून देऊन पुढील कार्यवाही करू. व जे शेती सुटलेली असेल किंवा काही नजर चुकीने सुटलेली असेल किंवा लेवलच्या खाली असेल तर ती अधिग्रहित आम्ही करण्यात येईल शेती. नाही, रस्ते हे आपण निविदा काढून अंतर्गत रस्ते पूर्ण केलेले आहे. रस्त्याच्या मागणीसाठी कुणीही कुठल्याही प्रकारची कसलीही मागणी केलेली नाही आहे.
आणि रस्ते हे खडीकरणाचे रस्ते आहे. शासनाच्या नवीन धोरणानुसार आता प्रकल्पाचा द्वितीय सुप्रमा प्रस्ताव तयार करण्याची कार्यवाही सुरू आहे. त्यामध्ये आपण सिमेंट कॉन्क्रीटचे अंतर्गत रस्ते, शासकीय इमारतींना कंपाऊंड भिंत, तसेच काळी माती असल्यामुळे शाळेच्या पटांगणात पेव्हिंग ब्लॉक वगैरे इत्यादीची तरतूद करून आदर्श पुनर्वसन गावठाणाप्रमाणे सदर पुनर्वसन करून देण्याची कार्यवाही सुरू आहे. पुढील वर्षापर्यंत अंतर्गत कॉन्क्रीट रस्ते, कंपाऊंड वॉल, पेव्हिंग ब्लॉकचे कामे होतील असा एक अंदाज आहे. मी वरिष्ठांशी चर्चा करून या लोकांना लवकरात लवकर न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करेन.